तो एक निवडणूक संपली आता दुसरी निवडणूक ताबडतोब येणार आहे की चारशे पार म्हणजे संविधान बदलणार आता एक आता आमदारांचे जे अनेक कामं वगैरे राहिले असतील दादांना मला सांगायचं आहे की ताबडतोब जे आहेत ना हे मंजूर करून टाका योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शीर्षस्थ नेते अजितदादा पवार प्रफुल्लभाई सुनील तटकरे आणि आमचे सुनील तटकरे आणि आमचे सर्व सहकारी मंत्री सर्व सहकारी मंत्री आमदार रामराजे आहेत इथे मुश्रीबाई आहेत झिरवळ आहेत अतराम साहेब आहेत ही सगळी मंडळी आहेत आणि माझ्या बांधवांनो भगिनी आणि माता तर एक निवडणूक संपली आता दुसरी निवडणूक ताबडतोब येणार आहे आमच्या इथं तर दुसरी निवडणूक दुसरी निवडणूक मला वाटतं मुंबई कल्याण ठाणे रायगड या भागामध्ये सुद्धा आणि उत्तर महाराष्ट्र दुसरी निवडणूक सुरू झाली शिक्षक पदवीधर आता ही शिक्षक पदवीधर म्हणजे परत आले आचारसंहिता आता ही आचारसंहिता आली म्हणजे कामं बंद आचारसंहिता संपल्यानंतर महिनाभर कुठेतरी मिळेल आणि त्याच्यानंतर येईल आचार आचारसंहिता माझी विनंती आहे आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या कर्वी आपण त्यांना सांगितलं पाहिजे की ह्या ज्या निवडणुका आहेत पदवीधरांच्या किंवा शिक्षकांच्या यांच्याशी सर्वसामान्य जनतेचा काही तसा संबंध नसतो आणि आता हे जे काही कामं आहेत हे आमच्या सगळ्या जे त्या भागातले सगळे आमदार आहेत तर सगळ्या आमदारांची कामं जे आहेत होणारच नाही ती जर झाली नाही तर मोठी अडचण आहे त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या आचारसंहितेतून जे आहे मार्ग काढणं आज आवश्यक आहे का नाही झालं पण इतिहास वगैरे हो जे आहे आपण चर्चा करत राहणार पण आता जे जाएद भविष्य जे आहे ते पुढे वाढून ठेवलेलं आहे त्याला जर समोर जायचं असेल त्याचा सामना करायचा असेल तर हे अडथळे जे आहेत ते सुद्धा दूर व्हायला पाहिजेत नाहीतर काही कामं काय होणार नाहीत ह्या भागामध्ये तरी जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधर पदवीधर निवडणुका लागलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये आपण लक्ष द्यावं आणि हे करत असताना मला आपल्याला सांगायचं सा आहे की बाबा अगोदरच चारशे पार चारशे पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिमलं की चारशे पार म्हणजे संविधान बदलणार ते काढता काढता नाकिन आले मोदी साहेब स्वतः एका चॅनलवर सांगत होते की असं होणार नाही असं होणार नाही संविधान बदलणार नाही संविधान वर्ष आम्ही साजरे करणार आहोत वगैरे वगैरे परंतु डोक्यामध्ये ही गोष्ट जेवढी खोलवर गेली होती त्याचा परिणाम जो आहे हा आपल्याला राज्यातील या मागच्या निवडणुकीमध्ये लक्षात आला असेल आता, आता ते कुठे संपलं नाही तर मध्येच हे आलं की आता शाळामधून सुद्धा मनुस्मृती येणार आहे आता आणखीन काय नवीन आहे मनुस्मृती आणि त्याच्यानंतर मनाचे श्लोक पाठ करायचे आता हे मनुश्रुती म्हटलं झालं आणखीन कल्याण म्हणजे अगोदर ते त्याच्या भयंकर हे आम्ही तर जे आहे चातुर्वर्णी आम्हाला ना मान्य नाही म्हणून आम्ही मनुस्मृती जाळलेली आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे मधीच काहीतरी कोण काढताय आणि परत त्याच्यावर चर्चा सुरू होते हे थांबवलं पाहिजे ना गोष्ट लहान वाटत असेल पण या लहान गोष्टीतूनच ज्या मोठा भडका उठतोय आणि तो कुणालाही मान्य होणार नाही मनुस्मृती वगैरे जे काय आहे ते चाललेलं अरे आहेत ना तुम्हाला खूप संत आहेत घ्या ना त्यांची अभंगी संत तुकारामांचे जे काय रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव ते तेशी जाणार घ्या ते तुकाराम महाराजांनी तर खूप आपल्याला उपदेश चांगले केले विष्णू जग वैष्णवाचा धर्म भेदा भेद भ्रम अमंगळ हे सगळं जे आहेत जे ज्ञानेश्वरांनी सांगितलं अवघ हे विश्वाचे माझे घर तेच यांनी सांगितलं भेदा भेद जे आहे हे अमंगळ आहे हे ठेवायचं ना हे शिकवा ना बाबा शाळेत नको त्या गोष्टी काय आणू नका महात्मा फुलांचा त्यांना त्यांना शिकवा धर्म राज्य भेद मानवा नसावे सत्याने वर्तावे ईशासाठी धर्म भेद राज्य हे मानवांमध्ये नसावे सगळ्यांना समतेची वागणूक दिली पाहिजे अण्णाभाऊ साठे म्हणाले होते पृथ्वी शेष नागाच्या फण्यावर नाही ती श्रमिकांच्या खांद्यावर उभ्या अरे शिकवा ना ते हे शिकवायला काय होत संत सावता महाराज मा, म्हणाले कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझे श्रमाला श्रम जे आहे ते श्रम करतो आम्ही त्याच्यामध्येच परमेश्वर आहे विठाई आहे हे काय कोण मध्येच काय काढतं आणि काय नाहीत आणि मग अडचणीला हे सगळं जे फिरतं असं फिरतं असं फिरतं सगळीकडे कानोकानी होतं आणि मग त्याचा जो आहे हा त्रास हा निवडणुकीला जो आहे आपण गेलो की ताबडतोब लोक विचारायला लागतात म्हणून आपण आमच्या मंत्री कोण मला वाटतं ते केसरकर मंत्री आहे केसरकर असतील ना मंत्री मला वाटतं ते ओबीसी आहे त्यांच्या त्यांच्या निवडणुकीचा दोन चार वेळा गेलो त्यांच्या डोक्यातून काय आलं काय समजत नाही जरा बघा त्यांनी तिथेच दाबायला पाहिजे बाबा हे भानगड नको इथे आता ह्या मी जास्ती मला बोलायचं नाही अनेक शीर्षस्थ नेते बोलणार आहेत मला आपल्याला एक सांगायचं आहे दादा आपल्याकडे विकास खूप जोरात सुरू आहे चांगली गोष्ट आहे विकास पाहिजे आहे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट म्हटल्यानंतर जरा वजन प्राप्त होते शब्दाला आणि कामालासुद्धा डेव्हलपमेंट जोरात आहे लाखो कोटी रुपये आपण खर्च करतो ते करायलाच पाहिजे त्याशिवाय जे आहे आपल्या राज्याचं पाऊल पुढे पडणार नाही परंतु एक आहे काही गोष्टी ज्या ना अगदी सर्वसामान्य माणसांपर्यंत जातात आणि अने, अनेक वेळा तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे म्हणजे लोकांनी सुद्धा शिवभोजन ही गोष्ट आहे आता लोकांना असं वाटेल की काय परत शिवभोजन अरे परंतु जे आहे जे जा लोक तुमच्या त्या टनेलमधून जाणार नाहीत त्या कोस्टल रोडवरून जाणार नाहीत ते लोक जे आहेत ते शिवभोजन घेणार आहेत गरीब लोक आहेत कोणीतरी काहीतरी सांगायचं काय हे आहे म्हणे का भ्रष्टाचार कसला हा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये पाच आणि दहा रुपयामध्ये द्यायचं आहे ते जेवण आणि त्याच्यावर अरे बरं मी भ्रष्टाचाराचा जो आहे समर्थक नाही परंतु काही काही ठिकाणी झाला असेल तर त्या ते आपण निपटूया मागच्या वेळेला सुद्धा जे आहे महिलांची एक लिस्ट आली होती जस एकशे दहा लोक महिलांची लिस्ट आली सगळे आपल्या कार्यकर्त्यांना आम्ही भोजन देऊन टाकू एक वन शॉट जा तुम्ही शेवटी जे आहेत हे कार्यकर्ते आहेत ना सगळे काय जिल्हा परिषद मेंबर होणार नाही आमदार होणार नाही नामदार होणार नाहीत अरे पण ते तिकडून एवढे लांब येतात ना भाऊ तर काय गाडी भाडं हे ते मागच्या काही पक्षांनी जे आहेत हे केलेलं आहे त्यांच्या उपजीविकेची काहीतरी एक काय दहा वीस हजार रुपये मिळतील मिळू द्या ना त्यांना राहू काय खर्च येणार आहे आपण तुम्ही तुम्हाला माहिती आहे आपण लाखो कोटी रुपये जे आहे मागच्या काही ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये मंजूर केले अहो याला काय आहे दीडशे पावणे दोनशे कोटी रुपये हो एक टाक द्या सगळ्यात ज्या तिन्ही पक्ष जे आहेत तुमचे त्यांच्या लिस्ट काढा देऊन टाका अतिशय चांगली योजना आहे अतिशय आवश्यक योजना आहे आणि लाखो कोटी रुपये जर आम्ही तर डेव्हलपमेंटवर खर्च करतो आहोत मागच्या दोन मिटिंगमध्ये आपल्याला माहिती आहे प्रत्येक मिटिंगना जवळजवळ एक एक लाख कोटी रुपयाची आपण प्रस्ताव मंजूर केले हे तर काही लाख कोटी नाही दोनशे तीनशे कोटी चार रुपये चारशे कोटी रुपये लागतील परंतु सगळ्यांपर्यंत जो आहे हा कार्यक्रम ताबडतोब पोचतो आहे तर आपण ते करणार आणि आता एक आता आमदारांचे जे अनेक कामं वगैरे हो राहिले असतील दादांना मला सांगायचं आहे की ताबडतोब जे आहेत ना हे मंजूर करून टाका कारण आता मंजूर केल्यानंतर तुम्ही मंजूर केल्यानंतर कामच होऊन ते पुढच्या निवडणुकीच्या या तुमच्या काय म्हणतात ते आचारसंहितेच्या आतमध्ये त्याचे नारळ फुटले पाहिजे तर त्याचा फायदा होईल आपल्याला त्याच्यात जर का लेट झालं तर काय फायदा होणार नाही म्हणून ते जरा लवकरच करा आता हे दुसरं आणखीन आता एक निवडणूक झाली परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार काय पन्नास चोपन्न त्याचे ते, ते दोन चार इकडे तिकडे गेले बरोबर योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं ऐंशी नव्वद आपल्याला जागा मिळत मिळतील यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो आणि फक्तच आता तुमचं पन्नासच आहे मग पन्नासच गेल त्याच्या काही कळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपण काम तर तसं होताच नाही त्यामुळे आत्ताच त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे आणि एक आहे हे लवकर काय ते पार्लमेंटरी बोर्ड वगैरे जे तयार करा त्याच्यामध्ये दलित समाजाचे घ्या आदिवासी समाजाचे घ्या अल्पसंख्याक समाजाचे घ्या एक जे आहे सर्व समावेशक जे आहे ओबीसी अमुक तमुक महिला एक सर्व समावेशक जो आहे आपण निर्णय घेतो आहोत आणि जो निर्णय घ्या गा, घ्याल तो आपल्या या सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत जाईल नाही तर फक्त तू उलट सुलट उलट चुलट सुलट उलट हेच फक्त काय ऐकायला मिळते तर ते आपल्याला करता कामा नये मला मी हे सांगतो याचं कारण आहे की परत परत आपण सगळे एकत्रित नाही आता होऊ शकणार कारण आता कामालाच लागावं लागणार आहे निवडणुका ज्या आता एकदम डोक्यावर आपल्याला येणार आहेत त्यामुळे या सगळ्या गोष्टी ह्या लहान असतील कदाचित परंतु ज्या आमच्या सगळ्या आमदारांच्या दृष्टीनं पुढे निवडणुकीला उभे राहणारे जे उमेदवार त्यांच्या दृष्टीनं आणि आमचे जे काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांच्या दृष्टीनं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अतिशय महत्त्वाच्या आहेत त्याच्यामुळे मी या माझ्या भाषणामध्ये हेच सांगितलं काय करता कामा नये आणि काय केलं पाहिजे आपण त्याच्यामध्ये जे आहे जरूर लक्ष द्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र